रिधूला सगळ्यात पहिले कामाला लावा लागते, तो एक सगळ्यात मोठा सगळ्यात मोठं काम आहे. हे बघा, दूध झालं. तर ताईंना आता छान मस्त कामं झाले, झाडू पोछा वगैरे सगळं घर जे आहे ना ते एकदम नीट अँड क्लीन झालेलं आहे. आता आम्ही आलेलो आहो स्मितूला घेऊन. बघता बघता स्मितु सात वर्षाचा झाला. हॅलो नमस्कार, मी मोनिका, स्मितू आणि रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज आहे शनिवार आणि काल काहीच ब्लॉग वगैरे घेतला नाही, एडिटिंगच्या मागे लागली तेव्हा कुठं तो संध्याकाळपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आला. सध्या माझं जे रुटीन आहे ना ते खरंच एकटी सांभाळणं, त्याच्यामुळे खूप बिझी आहे. म्हणजे एक एक मिनिट जो आहे ना तो खूप असा महत्त्वाचा. आणि जो संध्याकाळचा पाच ते सहाचा वगैरे टायमिंग आहे तो मी कुठंच मोबाईल नाही, काही नाही किंवा कुठलंच काम नाही, स्वतःसाठी ठेवते. म्हणजे इकडे तिकडे फिरायचं वगैरे असेल, म्हणजे रिधूला वगैरे घेऊन, म्हणजे रिधूसाठी तो वेळ आहे, पण त्याच्यात मी माझ्यासाठी तो टाईम युटिलाइज करते. म्हणजे किंवा असे मोबाईल वगैरे घ्यायचा नाही. तर हे बघा, हां फोटो लावते, फोटो <laughs> ओके ओके फोटो फोटो लावते. बरं, गुड मॉर्निंग म्हण. हो लावते. गुड मॉर्निंग म्हण. चिडकू, गुड मॉर्निंग म्हण. असं नाही करायचं. हा फोटो देते. माझी सुरुवात जी आहे ती अशी होते स्मितूच्या जिद्दपणापासून. रिधूच्या, स्मितू नाही करत तेवढा, पण तोही करायला लागला आहे. दोघांचा चुप चुप. ॲपल खाते मी, खाऊ मग जा, चल पळ पळा लवकर. ठीक आहे, मीच खाऊन घेते. ये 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 ये. नाही नाही नाही, हे घे तुझी मोठी डिशूम पाहून देते मी. हे छोटी डिशूम, मोठी कुठे आहे? हा घे पकड, मी आणून देते तुला. डिशूम कर बरं रिधू.
दिशू चला फिनिश करा. हा, हे बघ बाहेर बघ आणि फिनिश कर. रिधूला सगळ्यात पहिले कामाला लावा लागते, तो एक सगळ्यात मोठा सगळ्यात मोठं काम आहे. हे बघा दूध झालं. आणि सकाळी आज सॅटर्डे असल्यामुळे ना स्मितूला टिफिनमध्ये उपमा बनवून दिला. आणि रिधू काय करतो ना, आता मी एकटी आहे तर त्याला साईडला वगैरे ठेवत असते, प्लेटा जमा करून आणते, मग त्या प्लेटा रिप्लेस करायच्या होत्या, म्हणजे मला नेऊन द्यायच्या होत्या त्यांना त्यांच्या परत, त्याच्यासाठी त्यांनाही नेऊन दिला थोडासा नाश्ता. आणि आम्हीसुद्धा नाश्ता केला. आणि हे बघा असा उपमा बनवला होता. आता स्मितू स्कूलमध्ये आवडला ना त्याला तर तो घरी आल्यावर परत विचारतो. तर स्कूलमध्ये शेअरिंग करून खाते, त्याच्यामुळे तेवढं त्याला खाणं होत नाही, म्हणजे पूर्ण पोटभर असं मनभर खाणं होत नाही. पोटभर खातो पण मन भरून खाणं होत नाही. मग घरी आल्यावर विचारते, त्याच्यासाठी त्याला ठेवलेला आहे याच्यातला अर्धा रिधूला. असं चालते. तर आता ना स्वयंपाक व्हायचा आहे, काहीच कामं झाले नाही. नऊ वाजलेले आहे बरोबर, नऊ एक थोडं इकडे तिकडे झालेलं असेल टायमिंग. सगळं पसारा आहे. आणि रात्री ना लाईट गेली होती आमच्याकडे, कधी जात नाही पण काल रात्री गेली होती, त्याच्यामुळे ना भांडे खूप उशीर झाला, तर मी घासलेच नव्हते आणि थोडेसेच होते, त्याच्यामुळे विसळून ठेवले होते असे खरकटं वगैरे आणि ते बाहेर टाकून आता ते भांडेसुद्धा पडलेले आहे बेसिनमध्ये कालचे. आणि त्याच्यानंतर हे आताचे नाश्त्याचे चहाचे, तर हे पहिले क्लीन करते आणि नंतर मग स्वयंपाक करते, कारण ओटा क्लीन असला की स्वयंपाकाला वेगळीच एक मजा असते. चला तर तर इथे ना मी भांडे घासायचा आधी विचार केला, पण बेडवरचे जे काही पांघरूण आहे ते तसेच पडलेले होते, त्यामुळे ते घडी करायला आली. आणि इथं आल्यावर ना बरंच काही काम जे आहे ते अलगद असं निघत गेलं, म्हणजे बेडशीट वगैरे घडी कर झटकून ते डबल टाकणं झालं, किंवा मग टावेल वगैरे जो आहे स्मितूचा, याकडे मी अजिबात लक्षच दिलं नाही, म्हणजे या रूममध्ये यायचं नाही असं ठरवलं. तरी पण मग आल्यावर ह्या सगळ्या गोष्टी मी इथे करून घेत आहे. आणि अचानकपणे ना आता थोडीफार थंडी वाढलेली आहे, तर तुम्ही प्रिव्हियस ब्लॉगमध्ये बघितलं असेल की स्वेटर्स वगैरे जे आहे ना ते मी आतमध्ये ठेवलेले होते सगळे स्वच्छ वगैरे धुवून वगैरे करून, पण ते आत अजून ना एक एक काढलेलं आहे मी, म्हणजे प्रत्येकी आता दोन दोन तीन तीन असे होते, पण एक्स्ट्रा न काढता एक एक असं काढून घेतलं, म्हणजे फक्त घरी वगैरे लावायचं आणि बघू मग. तसं तर कुठं बाहेर वगैरे जायचं नाही आहे सध्या, पण बाहेर जायचं असलं तर मग ते काढता येते. पण आता डेली वापरासाठी परत ते स्वेटर जे आहे ते काढावे लागले. आणि आता इथे बेडशीट धुवायचं की नाही धुवायचं असा विचार सुरू होता, पण विचार केला की परत उद्या संडे आहे आणि संडे म्हटलं की मुलांची धूम मस्ती अशी सुरू असते आणि परत ती बेडशीट जशीच्या तशी होते. त्यामुळे मी विचार केला की राहू द्याव एक दिवस, सोमवारी आपण छान याला वॉश करायला घेऊन घ्यायचं. आणि तसंही बघा हप्त्यातून आपल्याला दोन वेळा तरी बेडशीट ही धुवावीच लागते, तीन दिवसाआड, चार दिवसाआड. म्हणून आता हिला दोनच दिवस झाले म्हणून मी तशीच ठेवली. आणि आज कपड्यांचा ढीग जो आहे ना तो थोडासा जास्त होता, कारण काल थंडी असल्यामुळे काय झालं, थोडंसं जरी पाण्याने ओलं झालं चुस्त वगैरे किंवा ड्रेस वगैरे तर मी चेंज केलेला आहे. आणि सुरुवातीला सकाळी जेव्हा गेली सोडून द्यायला तेव्हा एक ड्रेस, त्याच्यानंतर आंघोळीचा एक ड्रेस, परत घरी आल्यावर चेंज केलेलं आहे. म्हणजे माझेच कपडे ते जास्त निघाले एखाद्या लहान लेकरासारखे. पण असो, मशीन आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, टाकून द्यायचं. पण एवढंच की परत ते वाळवा आणि परत त्यात तिथल्या तिथे घडी करून ठेवा, एवढा एक कंटाळा येतो. कारण मुलांना सांभाळून सांभाळून जेव्हा सायंकाळ होते ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी नकोशा वाटते. आता इथे रिदूचं मटकू मटकू खाणं सुरू होतं. त्याला माहिती आहे आता कॅमेराचा इतका क्रेज वाढला आहे ना की कॅमेरा लावला की त्याचा ॲटोमॅटिक चालू होते, मम्मी माझा फोटो, माझा फोटो. त्याला व्हिडिओ सध्या समजत नाही, पण फोटो मात्र तो क्लिअर सांगतो. आणि आता यावर्षी तो नर्सरीमध्ये सुद्धा ॲडमिशन करावी लागेल. तीन वर्षाचा कंप्लीट व्हायचा आहे, पण जेव्हा ऑगस्टमध्ये शाळा सुरू होते ना तेव्हा तो तीन वर्षाचा पूर्ण कंप्लीट झालेला असतो. त्यामुळे आम्ही त्याचं याच वर्षी नर्सरीला ॲडमिशन करणार आहोत. तसे घरी ठेवून डोकेदुखी जरा जास्तच वाढून जाते त्यामुळे. तर इथे ना रात्रीचं शिल्लक होतं वरण आणि म्हटलं भाजी वेगळी काय करायची, त्याच्यामुळे आता थोडीशी पालक होती तर डाळ पालक जे आहे ते मी आता इथे बनवून घेत आहे एकदम साध्या पद्धतीने. तिखट मीठ टाकून थोडंसं मिरच्या टाकल्या, त्याच्यामुळे तिखट थोडंसं कमी आणि क्वांटिटी पण कमी आहे, त्याच्यामुळे तिखटाचा विचार करूनच टाकावं लागते, नाहीतर मग मुलांचं नवीनच चालू होते जेवते वेळेस की मम्मी मला खायचंच नाही आहे, मग त्यांना वेळेवर काहीतरी वेगळं बनवून द्या किंवा मग सॉसवर जास्त जोर करतात, त्यामुळे त्यांच्या हिशोबाने भाजी मला बनवावी लागते. तर इथे सिम्पलसा असा दाल तडका मी बनवला आहे पालक टाकून, डाळ पालकसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. आणि पोळ्या मला वाटलं दोन शिल्लक आहे रात्रीचा, पण आता कसं आहे गरमी आणि थंडी असं वातावरण आहे, त्याच्यामुळे पोळ्यांना पण थोडंसं वेगळा स्मेल यायला लागतो, म्हणून त्या गाईला मी लावून दिल्या आणि फ्रेश सगळ्यांसाठी आता इथे पोळ्या केल्या. तसं तर मी शिळं अन्न फेकत नाही, जोपर्यंत त्याचं पूर्ण आऊट होत नाही ते तोपर्यंत तरी फेकत नाही, कारण आपण अन्नाची जर किंमत केली की आपल्याला खरंच त्या गोष्टीची कधीच कमी पडत नाही. अशा बऱ्याचशा बायका बघते मी की नको शिळं खायचंच नाही अजिबात, तिकडे तिकडे कुठेही देऊन द्यायचं किंवा असंच ओट्यावर टाकून द्यायचं, पण तसं न करता ते आपण खाल्लं तर कुठं वाया जाते, ते शेवटी ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. पण मी मात्र तशी करत नाही. रात्रीचं काही शिल्लक वगैरे राहिलं तर ते खाऊन घेते मी असो किंवा हे पण असो, यांनाही तशी सवय आहे की अन्नाचा अजिबात अपमानच करायचा नाही. आणि इथे ना पोळा बनवत असताना रिदूचं इकडं बघू शकता, टी शर्ट ओढून ओढून तो मला ना हे करत आहे की मम्मी हे दे ते दे, पण त्याला सांगत आहे मी की थोडीशी एक पोळी होऊ दे, नंतर मी तुला बनव म्हणजे हे देते. त्याला ना पोळी जी असते गरम गरम ती तेल मीठ लावून खूप आवडते. लहानपणी आपल्याला बघा आपली आई हेच द्यायची जेव्हा आपल्या काळामध्ये सॉस वगैरे नव्हतं. तर एक दोन वेळा मी सुद्धा तसं ट्राय केलं रिधूला आणि त्याला इतकी आवडली. कधी कधी तूपसुद्धा आपण लावून मीठ टाकून देऊ शकतो. आधी मला कन्फ्युजन होतं की तूप वगैरे लावून मीठ टाकून देऊ शकतो का, पण काही नाही आहे, सगळं आपण देऊ शकतो. तर इथे आता तेल जे आहे ते कडलेलं होतं थोडं पापड वगैरे तळण्याचं, जे मी आता पोळ्या बनवायसाठी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तेलच लावून देत आहे. म्हणजे थोडंसं असते ना आपल्याला की पटापट इकडलं तिकडं होऊन जावं म्हणून, नाहीतर तुपाचा डब्बा पण ओट्यावर ठेवलेला असते. तर मी कधी कधी त्याला तूप लावून मीठ टाकून असं पोळी देते. या गोष्टी एन्जॉय करतो तोपर्यंत माझ्या सगळ्या पोळ्या वगैरे करून मी आता गॅस ओटासुद्धा इथल्या इथे क्लीन करून भांडेसुद्धा इथे घासणार, कारण भांडे घासायचं इतकं कंटाळा येत आहे ना आज. कारण रात्रीचे ज्या दिवशी शिल्लक ठेवते ना त्या दिवशी खरंच सकाळी नकोस वाटते त्या गोष्टी. आणि कारण आज नाश्ता पण झाला, चहाचे पण भांडे आणि आत्ता स्वयंपाकाचे, एवढं सगळं झालं की खूप सारा भांड्यांचा आवाज जो आहे ना तो निघायला दिसून पडतो आणि मग ते अजिबात कंटाळा येऊन जाते. पण आता कंटाळा करण्यापेक्षा इथल्या इथे हटायचंच नाही असं मी मनात विचार केला, कारण इकडून तिकडे गेलं की रिदू तर आहेच तयार टाईमपाससाठी, पण माझा एक सेट आहे टाईम माइंड की नको आज पटापट करायचं आणि स्मितू येतपर्यंत तरी पूर्ण काम माझे टोटली झाले पाहिजे. रोज कसं तो दोन अडीच वाजता येतो, म्हणजे अडीचला सुट्टी होते, तर रोज थोडं निवांत असते, म्हणजे कामं झाले की बसून छान जेवण करायचं, रिदूला झोपवून द्यायचं आणि नंतर घ्यायला जायचं. पण आज साडेबाराचा टायमिंग म्हटलं की सव्वा बारापर्यंत तरी माझं पूर्णपणे टोटली व्हायला पाहिजे. तरी पण रिदूचं जे जेवण आहे ना ते राहूनच गेलं होतं. मग सोबतच आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. तसंही रिदूला अर्धा पाऊण तास लागते आणि नाश्ता चारला होता आणि सोबत त्याचं असं चटकमटक काहीतरी अधामधात खाणं सुरूच असते, त्यामुळे साडेबारा म्हटलं तर मुलांना उपाशी नाहीच होता तो, तर एवढा वेळपर्यंत चालून जाते. तर इथे बघू शकता तुम्ही गॅस ओटा जो आहे तो मी लागल्या हातानेच इथे क्लीन करत आहे. जसं मी विचार केला की इथून अजिबात हटायचंच नाही, तर आजचाच व्लॉग तुम्हाला आजच येतील, कारण मी मनामध्ये ना आता जिद्द घे ठेवलीच आहे की नाही काहीही झालं तरी आपण डबल मेहनत घ्यायची, एका दिवशी दोन व्लॉग शूट करायचे, जेणेकरून म्हणजे कालची गॅप झाल्यामुळे आज माझ्याकडे एडिटिंग करायला काहीच नव्हतं. तर मी विचार केला की अर्ध्या दिवसाचा एक, अर्ध्या दिवसाचा नंतर असे दोन व्लॉग बनवायचे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. तुम्हाला बघायला आवडतील का हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडासा हळू मी व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण मुलं जे आहे ना ते छान झोपलेले आहे. रोज माझं पटापटा आवरत नाही, पण आज हाफ डे असल्यामुळे माझं पटकन झालं. म्हणजे हा जो टायमिंग आहे ना मला स्मितूला आणायला जावं लागतं, मग तो आला की त्याचं एक तास राहते जेवण खावण, पण हाफ डे असल्यामुळे आज थोडंसं लवकर उरकलं म्हणून मी एडिट पण करू शकली. आणि आता तुमच्यापर्यंत तो व्लॉग येणारसुद्धा. तर इथे बघा, हा जो कोणता आहे ना तो मला फार आवडतो. पण झालं असं की जेव्हा मी किचनचा सेटअप चेंज केला तेव्हा फ्रीज मला इकडे ठेवावी लागली, नाविलाज आहे, कारण अजिबातच अंधार होत होत म्हणजे अजिबातच उजेड घ रूममध्ये किचनमध्ये यायचा नाही. आणि सोबतच बाजूला म्हणजे जे देवघर आहे त्याच्याच बाजूला फ्रीज असल्यामुळे काय व्हायचं नाही, तिथे जास्त प्रमाणात असं जाळे जमा व्हायचे. आपण कसं आहे ना, जेव्हा झाडझूड वगैरे करतो, कधी आंघोळ वगैरे व्हायचीच असते सकाळच्या वेळी, तर तेवढं काही आपण देवाला लागत नाही देवघराला. त्याच्यामुळे काय होते, तिथले जाळे जे आहे ना ते जास्त प्रमाणात वाढले की मग तिथे कॉक्रोच, फर्निचरचं म्हणजे आपलं ते जे लाकडी देवघर आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गॅप नसल्यामुळे ना, हवा खेळती नसल्यामुळे तिथे कॉक्रोच वगैरे व्हायचे. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की अजिबातच सूर्यप्रकाश जो आहे तो उजेड लाईटाशिवाय कामच चालत नव्हतं. आणि इथे मला लावायचं होतं सिंक कामी, जो मी आधी पॅक केला होता, त्याच्यामुळे फ्रीज मी इकडे घेतली. म्हणून तो तो जो कोणता आहे ना, जो मला आवडतो फार किचनचा, तर तो पूर्णपणे झाकल्या गेला. पण असो, क्वार्टर म्हटलं की आपल्या मनानुसार सगळ्या गोष्टी असेलच असं नाही, पण त्यातही मी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते. कोणी आज जरी किचनमध्ये लगेच एंटर केलं ना की वाव म्हटल्याशिवाय सोडत नाही, मला तरी वाटते असं. तर बघा इथं सगळं झालेलं आहे माझं. तर ताईंना आता छान मस्त कामं झाले, झाडू पोछा वगैरे सगळं घर जे आहे ना ते एकदम नीट अँड क्लीन झालेलं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर इकडे पण आपले किचन किचन पण सगळी अशी मस्त व्यवस्थित आहे. आणि असं कामं झाले ना पटापटा की बरं वाटते. आणि ना आज मी खरंच ठरवलं होतं की लवकर करायचं, आणि रोजच लवकरच होतं माझ्या एवढ्यामध्ये, दादा घरी नाहीत म्हणून, कारण बसणं उठणं ह्या गोष्टी नाही राहत आपल्याला. एक असते ना घरी नसलं की नाही आपलं पटकन झालं पाहिजे असं तसं, तर त्याच्यामुळे. आणि स्मित रिदूसाठी खास करून मला वेळ पाहिजे राहते. तर आज तर थोडा त्या त्या कम्पेअरमध्ये उशीरच झाला, कारण सकाळी नाश्ता आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केला होता. तर भाजी आणि पोळ्या बनवल्या, भात मी आता लावते किंवा मग तिकडून आल्यावर आताच लावून घेते, म्हणजे तो शिजून छान असा गार म्हणजे थोडासा थंड होऊन राहते. पहिले देवपूजा करून घेते आणि मग स्मितूला आणायला जाते. तोपर्यंत कपडे पण सुरू आहे, झाले तर ठीक, नाही तर मग नंतर तिकडून आल्यावर वाळू घालणार. तर चला, तर इथे माझी सगळी काही देवपूजा जी आहे, देवाची आंघोळ वगैरे करून झालेली होती. फक्त फुलं जे आहे ना ते मी आणलेले नव्हते आज, कारण नव्हते तेवढे. चला तर बघा, झालेली आहे माझी आता देवपूजा आणि आता मी लगेच थोडासा भात लावून घेते आणि स्मितूला आणायला जाते. तर रिधून समोर अगरबत्ती घेऊन गेलेला आहे, त्याला अगरबत्तीचं खूप असते, पहिले लावली की मला दे मला दे, त्यासाठी तो घेऊन गेलेला आहे. तर चला देवपूजा तर झाली, पण लाईट नाही लावला, कारण ना लाईटचा मला डोळ्याला खूप त्रास होते. चष्मा आहे हे सगळ्यांना माहीतच आहे, तर डोळ्याला खूप त्रास होते. मी पूजा झाल्यावर लाईट लावत असते, म्हणजे लाईट लावला तरी काही प्रॉब्लेम येत नाही.
इथे ना मी विचार केला होता की कपडे जे आहे ते नंतर वाळू घालते, पहिले स्मितूला घेऊन येते, कारण साडेबाराला फक्त पाच मिनटं बाकी होतं, पण रिदूला घेऊन जायचं आहे. आता कसं दुपारची वेळ आहे ना, शेजारी जेवढे कोणी असे नसते किंवा सगळेजण आपापल्या कामात दारं बंद करून असते, तर चांगलं वाटत नाही सकाळी पण आपण ठेवायचं आणि संध्याकाळी पण. तर आता एक शॉर्टकट मी काढलेला आहे, त्याच्यामुळे ना आता रिदूला घेऊन जाते मी दुपारच्या वेळी. सकाळी तर नाहीच जमत, कारण सकाळच्या वेळी सगळ्यांचं धावपळ असते आणि सगळे जागे असते, तर तो पाच मिनटं दहा मिनटं तर राहूच शकतो त्याच्यामुळे. तर इथे आता मला घेऊन जायचं होतं म्हणून मी काय केलं की पहिले कपडे वाळू घातले, म्हणजे घरीच थोडासा टाईम जो आहे तो वेस्ट केला आणि थोडीशी उशिरा निघाली, जेणेकरून तिथली जी गर्दी आहे ती कमी झाली की मग बरं पडते आपल्याला दोन मुलं घेऊन आणायला वगैरे. तसं तर आता सगळं काही सुरळीत आहे, म्हणजे गाडी चालवणं किंवा टर्न सगळ्या गोष्टी आता सुरळीत आहे. पण रिदूची मला गॅरंटी नाही आहे, कारण तो कसा करतो ना, ऐन वेळेवरच ते गाडीची बटन बंद करतो किंवा मग त्याला सीटवर समोर बसायला पाहिजे, कारण त्याच्या पप्पांनी ती सवय लावून घेतलेली आहे त्याला की सोबत नेते तर त्याला ते सीटवर बसवून नेते, पण मला तसं जमत नाही. तर ते थोडंसं त्याचं जे आहे ना ते जम्बलिंग होते, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम जातो. आता आम्ही आलेलो आहो स्मितूला घेऊन. आणि स्मितू काय झालं रक्त?
मम्मी रक्त बघ, रक्त रक्त
काय नाही होते, निघालं वे त्याचं. काल थोडंसं त्याच्या बोटाला ना लागलं होतं, त्याच्यासाठी तो दाखवत आहे की आल्याबरोबर सॉक्स काढले, सँडल लावून जातो म्हटला होता. पण आज स्पोर्ट्स डे होता आणि आज आहे आपल्या स्मितूचा बड्डे, पण आम्ही सेलिब्रेशन तर नंतरच करू. पण ना आज त्याला नवीन युनिफॉर्म म्हणजे ड्रेस पण नाही लावून दिला मी, कारण तिकडून आज होता स्पोर्ट्स त्याच्या स्कूलमध्ये, म्हणून त्याच्यासाठी. तर मंडेला <coughs> लावून जाणार आहे ना.
अजून चिक्की
<coughs> अजून काय नेशील?
अजून काहीच नाही.
<laughs> कसा अवतार करून आला स्कूलमधून. हां चल माझ्या बड्डेला या म्हणा.
माझ्या बड्डेला या.
मी टाई टा जी डेट आहे ना ती नंतर डिस्प्ले करणार, कारण पप्पा घरी नाहीत म्हणून थोडं आम्ही दोन चार दिवस उशिरा करू, कारण मी एकटी करण्यापेक्षा दोन चार दिवसात येतीलच, त्याच्यासाठी आम्ही नंतर करू, आहे ना पिल्लू? ओके जा, ते हातपाय धू, कसं तरी काळा काळा दिसत आहे, ब्लॅक पॅन्थर.
ब्लॅक नंतर आपले डोळे असे व्हाईट करतात.
<laughs> बघता बघता स्मितू सात वर्षाचा झाला. हे असं चालत नाही, चाल. आणि हे बघा, हा काय म्हणतो होता आज गाडीवर चल, खूप दिवसांनी नेलं, असं मी रोज त्याला नेत नाही, आज साडेबाराला सुटला म्हणून. तर नाही मम्मी पैदल चल, पडते पडते असं करून रडत होता.
खरंच तसंच रडत होता. पडते एक वेळा ते झालं होतं ना, तेव्हापासून तो नाही का माझ्यासोबत आलाच नाही बघत. पण आता कसं आहे, दुपारची वेळ सगळ्यांची कामं आरामाची अशी असते. रोज पण हा दुपारी घरीच राहते, म्हणजे त्याला झोपवून मी बाजूच्या मुलीला वगैरे सांगून ठेवते की लक्ष ठेवशील म्हणून, दहा मिनटात येते. तर आज ना त्याची वेळ व्हायची आहे, साडेबारा वाजले, त्याच्यामुळे हे उष्ट पाणी पिते दादाचं असं. दादा पेटे घे, दादा पी, जा हात पाय धु, कपडे मशीनवर ठेवून दे. चला तर आता जेवण वगैरे करते आणि नंतर आराम. सकाळपासूनचं जे चालू असते आपलं ते धावपळ धावपळीतच जाते. चला तर आता ना इथे आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं, सगळ्यांनी म्हणजे दोन मुलं आणि मी. तर जेवण वगैरे झाल्यावर आज खरं निवांत वाटते, कारण मुलं वगैरे कसं लवकर लवकर सगळं आटोपते, नाहीतर दोन वाजले की दोन नंतर स्मितूचं बघा असं करत करत सगळा दिवस जो आहे तो निघून जाते. चला तर बाय, भेटू आपण. श्री स्वामी समर्थ.